अहिल्यानगरमधील निंबळक येथे गौशाळेमध्ये गणेश शेंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त चारा वाटप करण्यात आलाय. वाढदिवस सण उत्सव साजरा करत असताना प्रत्येकाने आपले सामाजिक बांधिलकी जोपासावी, समाजाप्रती आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून युवक गणेश शेंडगे यांचा वाढदिवस वायफट खर्च न करता निंबळक गोशाळा येथे गोमातेला चारा वाटप करून साजरा करण्यात आलाय. समाजातील प्रत्येक नागरिकांनी आपला वाढदिवस सामाजिक कार्य करून साजरा करावा. या कडाक्याच्या उन्हामध्ये मुक्या जनावरांसाठी जे काही करता येईल ते केले पाहिजे. पुढील काळातही गणेश शेंडगे मित्र परिवाराच्या वतीने गरजूवंत यांना मदत करण्यात येईल असे प्रतिपादन गणेश शेंडगे यांनी केले. अहिल्यानगरमधील निंबळक येथे गौशाळेमध्ये गणेश शेंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त चारा वाटप करण्यासाठी ॲडव्होकेट कृष्णा शेंडगे, अनिल तात्या शिंदे, सुमित सोनवणे, अनुज चावला, दत्ता कनासे, विशाल पंचमुखी, रोहित भादवे, स्तवन ससाने, आदित्य जगधने, सागर काकडे, मोहसिन सय्यद, भूषण दाते, रणजित आडागळे, आतिश भालेराव आदी गणेश शेंडगे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.